तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम, आपल्या मी कोकणी प्रणय यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे काजूला. तर आपला मित्राला आहे तिकडं, मित्राला घेऊन काजूला चाललो आहे. आणि पोरं आहे तिकडं आपली वाडीतली, आणि इकडं आयुषदा आला आहे आणि गाडी आहे त्याची. तर आता आम्ही चाललो आहे काजूला. तर चला दाखवतो व्हिडिओमध्ये.
मला बघणार आता मला बघणार नाही. हा, असं करूया.
तर मित्रांनो, आता आलोय मस्त की, आणि बाग आहे इकडं आपली. हे बघा, ही बाग आहे खाली. तर आता इथून आतमध्ये जायचं आपल्याला. नो इकडनं व्ह्यू पाहू शकता, एकच नंबर, भारी वाटतंय. वारा वगैरे सुटला आहे आणि बाग आहे आमची. तर काजूला आलोय आपण आता. तर तिकडं काजूला जायचंय. तर चला आता आलोय. आणि इकडं काजू आहेत आपल्या, बघा कच्चे आहेत, कच्चेच काजू पाहिजे. आणि इकडं काजू आहेत, ते सर्व आता काजू काढूया आणि नंतर दाखवतो. इकडं आतमध्ये सुद्धा खूप काजू आहेत, तर नंतर जाऊया. आधी बाहेर दिसतात ते काढूया. तर या काजू आणाय, काजू आणायला या, काजू आणाय. मस्त की काजू आहेत हे बघा, एकच नंबर. आणि आता काढतोय, अर्धी पिशवी काढलेल्या आहेत, अजून काढूया. खूप मजा येते, या तुम्ही पण काजू काढायला. काजूची साईज पाहू शकता, एवढे एकदम मोठी काजू आहे खूप, एकच नंबर. नो हे बघा बोंड पाहू शकता, एकच नंबर आहे साईज. आणि हे बघा, हे इकडं पण आहे एक बोंड, बघा हा काढतो. प्रथम कॅच घे, कॅच. हे बघा, तर या खायला बोंड. तर मित्रांनो बोंड खायला या असंच मस्त आहे.
मित्रांनो हे बघा, पिक्क्या काजू पण आहेत अशा पडलेल्या, पण आपल्याला पिक्क्या काजू नको आहे, आपल्याला पाहिजे कच्च्या काजू, हिरव्या पाहिजे, हिरव्या अशा. हा बघा तिकडं आहे, आपल्याला हिरव्या काजू पाहिजेत. अजून खूप जायचं आहे खाली काजूला इकडं. तर चला आता चाललोय, झालेत काजू काढून आणि व्ह्यू पाहू शकता एकच नंबर. ते समोर खाडे आहे तिकडं दिसते जराशी, एकदम भारी वाटतंय. वारा वगैरे लागतोय. बघा हा रोड आहे खाली जायला, एकदम भारी. चला तर मित्रांनो हे बघा एवढ्या काजू मिळालेत आपल्याला मस्त आहे की. तर या तुम्ही पण. करवंद आहे, डोंगरची काली मैना बोललं जातं, ती करवंद आहे तिकडं. हे बघा वरती आहेत, मधी मध्ये आहेत. हे बघा पिकलेले आहे, आता पिकायला सुरुवात झाली थोडीफार. तर आपण खाऊया आता, या खायला करवंद. तर हे बघा इथं मध्ये मध्ये आहेत अशी. तर या
माझ्याकडे पकडून माझ्याकडे.
खायला. जेसीबी आलेला आहे. चला मस्त की करवंद वगैरे खाल्लेली, आता घरी चाललोय. हे बघा काजू घेऊन आलेत, भारी वाटते एकदम. रोडवरती रोड बघा एकच नंबर वाटतंय. आजूबाजूला झाडं आहेत आणि इकडून चाललोय आता घरी. तर मित्रांनो आता काजू वगैरे काढून झाले आहेत आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.